नमस्कार. नवरात्र सुरू झालेलं आहे. नवरात्रामध्ये सर्वजण देवीची उपासना, भक्ती, आराधना करतात, देवीची ओटी भरतात. यातील एक उपासना किंवा आराधना म्हणजे कुंकुमार्चन करणे. आज आपण कुंकुमार्चन कुणी करायचं, कधी करायचं आणि कशा पद्धतीने करायचं ते पाहूया. आता कुंकुमार्चन कोणीही करू शकतं, स्त्री किंवा पुरुष किंवा दोघे मिळून करू शकतात. आता कुंकुमार्चन म्हणजे काय? देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यावर वाहतात किंवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजे कुंकुमार्चन करणे. आता कुंकुमार्चन पूजेसाठी वापरलं जाणारे कुंकू हे नेहमी हळदीपासून बनवलेलंच असावं. कुंकवामध्ये देवी तत्व आकर्षित करण्याची अगदी प्रचंड शक्ती असते, त्या म्हणून देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चनच्या पूजेद्वारे आपण देवीची कृपा अगदी शीघ्र प्राप्त करू शकतो. कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला कोणती वेळ असावी तर पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, नवरात्राचे नऊ दिवस अशा विशेष दिवसांची निवड करावी. किंवा जर आपण एखादी मूर्ती घरी नवीन आणली असेल देवीची, तर ती देवीची मूर्ती घरात आणल्यानंतर पहिल्यांदा आपण पूजा करणार असो तर त्यावेळेला सुद्धा आपण त्या मूर्तीला कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालू शकतं. आता कुंकुमार्चन कसं करायचं? एक तांब्याचं किंवा पितळेचं जे काय असेल ते ताम्हण ताट घ्यायचं. त्यामध्ये पहिल्यांदा आपला गणपती बाप्पा आहे त्याला अभिषेक करायचा, पंचामृताने अभिषेक करायचा, पाण्याने अभिषेक करायचा, त्याची पूजा करायची. त्यानंतर आपल्याकडे जी कुठली देवीची मूर्ती आहे, महालक्ष्मी, अन्नपूर्णा, तुळजाभवानी, सरस्वती, जी कोणती देवीची मूर्ती आपल्याकडे असेल ती मूर्ती आपल्याला ताम्हणामध्ये घ्यायची आहे. समजा जर देवीची मूर्ती तुमच्याकडे नसेलच तर श्रीयंत्र किंवा तशी प्रतिकात्मक एखादी वस्तू काही असेल, फोटो वगैरे किंवा सुपारी, हे त्या पात्रामध्ये म्हणजे ताम्हणामध्ये घ्यायचं. आता जे काय आपण देवीची मूर्ती किंवा प्रतिमा प्रतिकात्मक वस्तू ताम्हणामध्ये घेतलेली आहे त्यालासुद्धा आपल्याला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे, पाण्याचा अभिषेक करायचा आहे. छान स्वच्छ पुसून घेतल्यानंतर हळद कुंकू लावून त्याची पूजा करायची आहे.
देवीला आपल्याला लाल फूल व्हायचं आहे. गुलाबाच्या फुलांनी छानपैकी तुम्ही तामण सजवलं तरी चालेल. देवीला धूप दीप दाखवायचा आहे. दिवा शक्यतो तुपाचा लावा, तूप नसेल तर तिळाचा तेलाचा दिवा शक्यतो लावावा. नंतर तुम्हाला जो कोणता देवीचा मंत्र करता येतोय तो बोला, नाही तर देवीची सहस्रनामावली, अष्टोत्तर नामावली, एक एक नामाचा जप करत किंवा एखादं देवीचं स नाहीच काय आलं तुम्हाला तर देवीचं नाव घेत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर आपल्याला कुंकू व्हायचं आहे. देवीला कुंकाने पूर्ण आच्छादित करायचे आपल्याला. आता देवीला कुंकू वाहताना आपल्याला करंगळी आणि तर्जनी या दोन बोटांचा वापर करायचा नाही आहे. अंगठा, मध्यमा आणि अनामिका या तीन बोटांचा वापर करून आपल्याला देवीला कुंकू व्हायचं आहे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात, तर आपल्याला तसं नाही करायचं आहे. देवीच्या चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत आपल्याला कुंकू व्हायचं आहे. आता हे कुंकुमार्जन सुरू करायच्या अगोदर आपल्याला एक संकल्प करायचा आहे की मी हे कुंकुमार्जन कशासाठी करत आहे, माझ्या मनातली अशी अशी इच्छा आहे, ती देवी तू पूर्ण करावीस म्हणून मी हे कुंकुमार्जन करत आहे. अशी देवीजवळ मनोकामना आपली बोलून दाखवायची आहे मनातल्या मनात आणि त्यानंतर आपल्याला कुंकुमार्जन सुरू करायचं आहे. देवीला पूर्ण कुंकाचं लेपन होईपर्यंत आपल्याला नामजप करत, देवीचा मंत्रजप करत किंवा नामावली बोलत आपल्याला कुंकुमार्जन करायचं आहे. कुंकुमार्जन झाल्यानंतर आपल्याला देवीची आरती करून घ्यायची आहे. नंतर देवीला मनोभावे नमस्कार करून तिला प्रार्थना करायची आहे आपली मनोकामना पूर्ण करण्याविषयी. नंतर कुंकवामध्ये काय माहिती का, शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्जन केल्यानंतर ती शक्ती जागृत होते आणि जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवामध्ये येतात आणि नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्जन करून आपण साठवलेलं कुंकू एका डबीत ठेवायचं आहे. आपल्याला अक्षय लक्ष्मी प्राप्त व्हावी, अक्षय कार्यसिद्धी आपली व्हावी, आपल्याला त्याची सहाय्यता मिळावी म्हणून हे कुंकुमार्जन केलेलं कुंकू नेहमी आपण कुठेही जाताना रोज लावायचं आहे. आता कुंकुमार्जनाच्या पूजेत देवीला अर्पण केलेलं कुंकू देवीचा प्रसाद म्हणून तुम्ही तुमच्या जवळच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना देऊ शकता, कारण हे कुंकू पुन्हा आपल्याला देवपूजेत अजिबात वापरायचं नाही आहे. हे कुंकू आपल्याला रोज कपाळाला लावायचं आहे.
घरातल्या सगळ्यांना लावायला द्यायचं आहे. अशा प्रकारे जर आपण कुंकुमार्चनच्या कुंकू जर लावलं तर आपल्याला आपली कार्यसिद्धी नक्की प्राप्त होते, आपल्या मनोकामना सगळ्या पूर्ण होतात, आपल्याला सुख समृद्धी आणि अक्षय धनप्राप्ती होते. जय दुर्गा माता.